चलो, आता आपण पुढचा प्रवास करणार आहे आणि पुढे आपण निघालोय. कुठे निघालोय दाजी?
आपण निघालोय आता कांदळवन सफर. की ज्या सफरीमध्ये आपण होडीतून जाणार आहे, बोटीतून, आणि ती आपल्याला सफर डायरेक्ट नेणार आहे आचरा नदी आणि अरबी समुद्र यांचा जिथे संगम होतो ती पाहायला आपण जाणार आहे.
कांदळवन सफर. हा हा
तिथे वे- वेगवेगळे पक्षी पाहायला मिळणार आहेत आपल्याला.
ओके, म्हणजे अरे वा, म्हणजे आचरा नदी आणि अरबी समुद्र.
तर ही असणार आहे, हो, ही असणार आहे आचरा नदी आणि अरबी समुद्राचा संगम.
ओके, चला तर मग या सफरसाठी सगळे तयार आहात का? स्वयं कुठं जाणार आहे आपण? कांदळवन. कुठं?
कांदळवन.
कांदळवन सफर. ये अनु.
महापुरुष मंदिर.
विकी कुठे निघालाय?
कुठे आपण सगळे निघालो आहोत कांदळवन सफरसाठी. आचरा नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते आणि तिथे संगम होतो. हा संगम आपल्याला पाहायचा आहे आणि हा कांदळवनचा सफर कसा असणार आहे तर दोन्ही बाजूला आपल्या जंगल असणार आहे आणि मधून आपण बोटीतून जाणार आहोत. आचरा नदी अरबी समुद्राला मिळते, हा संगम बघणार आहे. खूप फेमस आहे हा कांदळवन सफर. I am damn excited. आपल्या या ट्रिपचा शेवट ह्या पॉइंटने होतोय. So let's go to the Kandalvan. ओय, तयार का बच्चू कंपनी? कुठे जाणार आहे आपण? कांदळवन सफर. आणि ही नदी कोणती आहे? आचरा नदी. आचरा नदी आणि अरबी समुद्र यांचा आपण काय बघणार आहे यांचा स्वयं संगम.
संगम.
चलो, all of you set for this safar?
Beauty of the day,
Beauty of the day.
beauty of the couple.
अशा प्रकारे आमची सुरुवात झाली या कांदळवन सफरसाठी.
चलो guys, let's go to Kandalvan safari.
actually आमच्या ट्रिपचा हा शेवटचा स्पॉट होता. जुवा बेटावरून आम्ही सगळे आलो होतो, तोही तुम्हाला दाखवणार आहे लवकरच जुवा बेटावरची सगळी मज्जा.
ओय,
परंतु हे कांदळवन सफारीनं एकदम म्हणजे जबरदस्त एक्सपिरियन्स होता आमच्या अख्ख्या कोकण ट्रिपचा. त्यामुळे आपण ह्या व्लॉगची सुरुवात कांदळवन सफरपासून करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता, चारी बाजूनं जंगल आहे आणि जंगलाच्या मधून आपण सगळे चाललेलो आहोत. ही बाजूनं सगळी जी झाडी दिसते तुम्हाला, हीच आहे कांदळवन, यालाच म्हणतात कांदळवन. तर या सफारीमधून आपण सगळे चाललेलो आहोत. पुढे खूप सारे आपल्याला असे निसर्गरम्य स्पॉट्स बघायला मिळणार आहेत आणि मज्जा पण खूप येणार आहे.
काय सांगताय सुनील गाईड? हो हो.
मी तर खूप एक्सायटेड आहे. Let's go guys.
प्रेम, कुठे चाललोय आपण?
मला काय माहित.
हम्म, काय माहिती. स्वयं सांगतो कुठे चाललोय.
अं, काय?
कुठली सफारी?
सी हा, कांदळवन सफारी.
कांदळवन. हम्म. कुठे चाललोय आपण?
आपण कांदा सफारी.
हम्म.
झाडाला नाव आहे का कांदा?
कांदळ सफारी, तेवढं तरी लक्षात. हे बघू शकता अं, काका, ही बाजून झाडी आहे तीच कांदळ ना? कांदळवन. ही दोन्ही बाजून जी झाडी आहे ती कांदळवन झाडी आहे.
सावली हा.
अयो.
गाडी ठेवला असणार तो.
फुग बी वय आहे आहे.
केकची पिशवी राहायला पाहिजे होती.
<laughs>
मी परत नेलं असतं.
हो, गुरुजीला इथनं चांगलं पाठवावं लागतं गाडी.
ओके, तुम्ही बघताय आपण आहोत कांदळवन सफारीमध्ये आणि हा मौका मी सोडू शकत नाहीये. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, दोन दिवसापूर्वी माझी अॅनिव्हर्सरी झालेली आहे आणि उद्या भैया आणि वहिनी यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. सो आम्ही या दोन्ही अ, लग्नाच्या वाढदिवसांचा, अॅनिव्हर्सरीचा एक सुवर्ण मध्य साधतोय आणि आज आम्ही सेलिब्रेट करणार आहे ही अॅनिव्हर्सरी आमच्या दोघांची कांदळवन सफारीमध्ये. या युनिक स्पॉटवर आपण हॉटेलमध्ये किंवा इतर ठिकाणी नेहमी सेलिब्रेट करतो. Right now we are going to celebrate this anniversary moment in Kandalvan Safari in Konkan, so keep following us.
Anaconda मला आता मगाचपासून तीच आठवते, पिक्चरच तो आठवायला लागला.
मूवीच आठवला मला.
हो, मगाचपासून मी त्या पिक्चरचाच विचार करतो.
Thank you.
काय म्हणते?
आतापर्यंत ते कोणाला एवढ्याला आतमध्ये घेऊन गेलेले नाहीये.
आता आपले तुमचा कार्यक्रम आहे म्हणून ते घेतात त्यात.
मुवमेंट.
कार्यक्रम, मुवमेंट, कार्यक्रम.
हो भैया, कसं वाटतंय आपण अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशनला कुठं आलोय?
It's looking like a
wow. ओ वहिनी, कॅप मध्ये छान दिसताय बरं.
Thank you.
And बघू पुंडू यो.
माझं झालं की तुला दिवस काढून लगेच.
अशा प्रकारे कांदळवन सफरमध्ये, बोटीमध्ये, अशा युनिक स्पॉटवरती आपल्या अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन करणं ही अतिशय मुमेंट म्हणजे लाईफ टाईम लक्षात ठेवण्यासारखी मुमेंट होती. आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. खरंच thank you so much. जे सर आम्हाला इथे घेऊन आले होते ते बोलले की पहिल्यांदाच कुणाला तरी आम्ही अशा ठिकाणी बोट थांबवून हे सगळं करतोय. So thank you.
Thank you and thank you so much guys. हे सेलिब्रेशन झालेलं आहे फक्त अक्की दीदी आणि दाजींच्यामुळे. त्यांची ही आयडिया होती, प्लॅन होती. So thank you so much all of you for this wonderful surprise.
मनपूर्वक तुमचे मनपूर्वक धन्यवाद आणि
धन्यवाद.
धन्यवाद.
केकचे पैसे जमा.
याबद्दल त्यांना आम्ही पार्टी देणार आहोत, परंतु पुढच्या वर्षी.
पुढची अॅनिव्हर्सरी.
जवळचीच तारीख सांगितली.
Thank you guys.
Thank you.
Bye bye.
आणि तिथे नाव लिहायला पाहिजे होती सागर आणि ज्योती.
भूत माग लागला असता आमचं.
अमेझॉन जंगलातलं.
anniversary celebration नंतर परत एकदा आमच्या या कांदळवन सफारीची सुरुवात झाली. आता आम्ही जाणार आहोत अरबी समुद्र आणि आचरा नदी यांचा संगम बघण्यासाठी. हा प्रवास तुम्ही बघू शकता, इतका आल्हाददायी प्रवास होता हा, इतका सुंदर आणि चारी बाजूचा निसर्ग, हे पाणी, हे कांदळवनचं जंगल, हे सगळं लाईफमध्ये एकदा तरी नक्की तुम्ही अनुभव घ्या या सगळ्यांचा. अतिशय सुंदर सफारी आहे ही. चला, पुढे काय काय बघायला मिळते बघूया.
Crane crane.
बगळे नाही ते.
क्रेन आहे, क्रेन.
पाच सहा वाजता पाणी खाली जातं.
गेला आज होता. इथं पक्षी.
काय निसर्ग आहे हा. आपल्याला काय कल्पनेच्या पलीकडे.
सुनील.
Thank you Sunil भाऊजी.
नाही नाही, तुला पण आमच्यामुळेच पाहायला मिळालंय. तू तुझा पहिल्यांदाच आलायस. अगदी अगदी बरोबर आहे. केक सोडतोस का?
नाही, खाऊन दे.
पक्षी यातले मासे खात असेल.
अजून पूर्वी किती घनदाट असेल विचार. आहे तसं असणार आहे का?
इथे मिळालेल्या माहितीनुसार हे समोर जे बघताय ते कांदळवन, यालाच इंग्लिशमध्ये आपण म्हणतो झायलोकार्पस ग्रॅनॅटम आणि मराठीमध्ये याला म्हणलं जातं बेलांडा. हे जे झाड आहे हे अतिशय औषध उपयोगी आहे. म्हणजे लहान मुलांच्यामध्ये पोटदुखी, परत कावीळ अशा सर्व आजारांवरती विदाऊट प्रोसेसिंग याचा वापर केला जातो. अतिशय इम्पॉर्टंट हे झाड आहे आणि याच्याविषयीचे कायदे पण खूप अ, म, कडक आहेत. लहान मुलांच्या मध्ये पोटदुखी किंवा कावीळ या सगळ्या आजारांमध्ये without processing, without doing anything artificial work तुम्ही डायरेक्टली याचा वापर करू शकता, ज्याला मराठीमध्ये बेलांडा आणि इंग्लिशमध्ये झायलोकार्पस ग्रॅनॅटम.
ग्रॅनाटम.
हे बघा, एक महत्वाचं आणि शेवटचं मँग्रोव्हचं झाड सांगतो, नंतर आपण संगम पॉईंटवर जाऊ. सगळ्यात मोठं झाड दिसतंय ना, उंच जे झाड दिसतंय, हे बघा, हे सगळ्यात मोठं उंच झाड दिसतंय, त्याची पानं राऊंड मध्ये दिसत आहेत आपल्या आपट्याच्या झाडासारखी.
हा, सगळ्यात मोठं आणि उंच झाड. ओके.
ठीक आहे. अं, त्याचं नाव आहे सोनरेशी अल्बा, मराठीत त्याला म्हणतात पांढरी चिप्पी.
पांढरी?
चिप्पी.
पांढरी चिप्पी.
महत्वाचं आणि सगळ्यात महत्वाचं झाड आम्ही का म्हणतो त्याला, तर आपलं राज्य कांदळवन वृक्ष म्हणून आपल्या राज्याने जाहीर केलेलं झाड आहे आणि भारतात पहिलं असं एक राज्य आहे ज्याने एक कांदळवन वृक्ष जाहीर केलं आहे, त्याचं नाव आहे पांढरी चिप्पी, म- इंग्रजीत त्याला म्हणतात सोनरेशिया अल्बा.
ओके.
ठीक आहे. आता कारण पण सांगतो, महाराष्ट्र कांदळवन वृक्ष का म्हणून जाहीर केलं आहे त्याला, तर आपली किनारपट्टी किनारपट्टी सातशे वीस किलोमीटर आहे महाराष्ट्राची. जिथे कुठे तुम्ही जाणार आहात, जिथे मँग्रोव्हची झाडं आहेत, त्या मँग्रोव्हच्या झाडामध्ये हे झाड तुम्हाला शंभर टक्के बघायला मिळणार.
मिळणार.
पांढरी चिप्पी नावाचं झाड. पांढरी चिप्पी का म्हणतात, एक सीझन असा असतो त्याच्यावर पूर्ण फुलं असतात त्याच्यावर आणि ती झाड पूर्ण व्हाईट व्हाईट दिसत असतं, त्याच्यामुळे त्याला पांढरी चिप्पी असं म्हणतात.
फुलं कधी येतात?
आता सीझन चालू आहे, पण आता दिसत नाही तुम्हाला, पण बाकीचे कुठे कुठे दिसत आहेत. आता हळूहळू मे महिन्यापर्यंत दिसतील भरपूर.
मे महिन्यापर्यंत.
थांबा थांबा, हा.
हे मगाशी मी अ, तिवराचं हे झाड दिसतंय ना, त्याची एक फांदी मोडून घेतली आहे छोटीशी.
हा.
तर त्या झाडाच्या पानावर तुम्ही बघू शकता, तुम्ही चेक करू शकता, व्हाईट व्हाईट दिसतंय ना हे?
व्हाईट दिसतोय.
हे मीठ आहे, मीठ, सॉल्ट आहे हे बघा. तुम्ही taste करू शकता.
बघू, पुढे दे, पुढे दे.
शंभर टक्के जेवणात टाकताय त्याच्यापेक्षा मग शुद्ध मीठ आहे.
हो हो हो.
अरे खरंच मीठ आहे.
कारण सांगतो तुम्हाला काय ते, तुम्ही जेवणात टाकताय ते मीठ जमिनीवर तयार होतं, हे मीठ डायरेक्ट पानावर तयार होतं.
Taste करा, taste करा.
आणि हे मीठ काय येतं तर मगाशी सांगितलं तुम्हाला, ते न्यूमॅटोफोरची मुळे ती सॉल्टचं कन्वर्ट स्वीट, सगळ्या झाडांना स्वीट वॉटर सॉल्ट वॉटर लागत नाही, थोडंसं स्वीटची गरज होती, मग ते सॉल्ट करून स्वीट करून झाडांना सप्लाय करतात.
बापरे. है ना?
समजा एक्स्ट्राचं जे मीठ असतं ना, तर ते पानांथ्रू ते बाहेर टाकतात.
हम्म.
अगदी same मीठ.
ट्रान्सपिरेशन.
सेम मीठ नाही, मीठ आहे. आणि आपल्या आपल्या ओरिजिनल मिठापेक्षा हे प्युअर मीठ आहे का?
कारण का हे पानावर तयार होतं, फक्त स्टोअर करू शकत नाही, त्याचं कारण काय खूप कमी प्रमाणात होतं.
स्वयंने त्याचा आस्वाद घेतलेला आहे.
कमी प्रमाण. स्वयं स्वयं कसं वाटलं मीठ?
यम्मी.
यम्मी मीठ.
पण यम्मी असतं. पान चाटून.
पान चाटलंस का काय? अरे बघा, हा अजून एक चाटतोय. होय, संपवलं.
संपवलं.
आता आपण पोचलोय आपल्या फायनल डेस्टिनेशनवरती, म्हणजे संगम पॉईंटवरती. संगम पॉईंट म्हणजे काय, तर आपण जिथून आलो ती आचरा नदी किंवा आचरा खाडी म्हणू शकतो आपण त्याला. आणि आपल्याला जो समोर दिसतोय तो आहे अरबी समुद्र. या दोन्हीचा संगम इथे होतो. एक देवगड तालुका आणि दुसरा मालव मालवण तालुका, या दोन्हींना जोडणारी म्हणजे हे म्हणजेच हा संगम पॉईंट. अतिशय जबरदस्त हा नजारा होता. म्हणजे एक नदी किंवा खाडी आणि समुद्र यांचा संगम इथे होतो. खरंच एकदा नक्की भेट द्या तुम्ही, अवश्य भेट द्या. ही कांदळवन सफारी आणि या सफारीत गेलेले हे दोन ते तीन तास म्हणजे अक्षरशः it's a heaven on the earth. So please visit once.
गोष्टीवर आता जोर येणार आहे, कारण काय पाणी खाली जात आहे ना, त्याच्यामुळे अपोजिट डायरेक्शनने आपण जातोय त्याच्यामुळे.
हॅलो फ्रेंड्स, आत्ताच तुम्ही पाहिले की आपण अतिशय अद्भुत आणि अगदी स्वर्गाचा अनुभव देणारी अशी ही सफारी करून आलेली आहे आणि ही कांदळवन सफारी आपल्याला करवली आहे ते म्हणजे ओम प्रकाश सरांनी, ज्यांचं यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि होल सोशल मीडियावरती कोकण स्पर्श टुरिझम फोर इन वन या नावाचं चॅनल आहे, जिथे आम्ही सगळे यांचे व्हिडिओ नेहमी पाहत असतो आणि इथून पुढे पाहत पण राहणार आहे. आणि हाही व्हिडिओ तुम्ही पहा. आणि sir, thank you so much for this wonderful travel, कारण हा जो ट्रॅव्हल होता तो अतिशय सुंदर होता आणि लाईफ टाईम न विसरणारा ट्रॅव्हल होता. बरोबर ना दाजी?
Yes, most memorable travel ever seen.
Yes ना Poonam? Thank you so much sir. तुम्हाला काय सांगायचं आजच्या ट्रॅव्हल बद्दल? Please, two words.
नाही, राईड्स आमचे खूप रोजच होत असतात. तर त्यात आपण आज नवीन एक ऍक्टिव्हिटी केली, म्हणजे बोटीमध्ये अं, यांचा birthday anniversary.
Anniversary, anniversary.
माझ्यासाठी पण एक नवीन हे होतं आज. खूप मस्त वाटतं यांच्यासोबत.